नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, पुन्हा एक आनंदाची बातमी आजच प्रदर्शित झालेली आहे, म्हणजे कोल्हापूर वन विभाग याचा निकाल म्हणजे निवड यादी जाहीर करण्यात आलेली आहे. निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेली आहे आणि यानंतर शिल्लक आहे ठाणे जिल्हा, नागपूर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर, फक्त हे 3 जिल्ह्यांचे शिल्लक राहिलेले आहे. आपण यावर एक छोटासा अनालिसिस घेतोय की <clears throat> कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वनवृत्तामध्ये कट ऑफ किती लागला, कोणत्या कॅटेगरीनुसार कुठपर्यंत क्लोजिंग आलेली आहे, त्यानुसार आपल्याला अंदाज लावता येईल की तयार होणारे जे समोर येणारे निकाल आहेत, निवड याद्या आहेत नागपूर, ठाणे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे, ते कुठपर्यंत जाऊ शकतात, राईट. तर आपल्याला शॉर्टमध्ये हा व्हिडिओ संपवायचा आहे इथे की कट ऑफ बघणे आपल्याला, बाकीचं तर सर्व तुम्हाला माहिती आहेच की यानंतर 25 किलोमीटर मुलांसाठी 4 तासामध्ये आणि 16 किलोमीटर मुलींसाठी 4 तासामध्ये पायी चालणे, पडणे किंवा कसंही करणे, त्याला क्रॉस करणे आहे. त्यासाठी यामध्ये ॲड्रेसही दिलेला असेल, तो ॲड्रेसही वाचून घेऊया आपण आणि मग समोर जाऊया. चला, 25 किलोमीटर मुलांसाठी आणि 16 किलोमीटर महिला उमेदवारांसाठी, तर त्यासाठी शनिवार दिनांक 9 मार्च 2024 शनिवारला ही तारीख दिलेली आहे, सकाळी 6 वाजता आणि ॲड्रेस दिला आहे सादडे मादडे घाट, कासारवाडी, कोल्हापूर इथे सकाळी 6 वाजता 9 तारखेला घेण्यात येईल, राईट. तर इथे ज्यांची ज्यांची निवड झालेली आहे, ज्यांची ज्यांची नावं येत आहेत तिथे निवड यादीमध्ये, त्या सर्वांना तिथे उपस्थित राहणे आणि त्याशिवाय मी ज्यांची ज्यांची नावं येणार आहेत त्यांना आधीपासूनच मनपूर्वक शुभेच्छा देतो आहे की तुमच्या सर्वांची निवड झाली आहे. शिवाय ज्यांची नावे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देत आहे, त्यांची स्पर्धा अजून संपलेली नाही आहे, लक्षात घ्या. ज्यांची नावे निवड यादीमध्ये आहेत कदाचित त्यांच्यापैकी काही विद्यार्थी ऑलरेडी तलाठी किंवा जलसंपदा किंवा जिल्हा न्यायालय किंवा इतर कुठल्या तरी परीक्षांमध्ये सिलेक्ट झाले असतील, किंवा असं पण होऊ शकतं की ज्यांची नावे निवड यादीमध्ये आहेत ते कदाचित या 25 किलोमीटर किंवा 16 किलोमीटरमध्ये पार्टिसिपेट होणार नाहीत. तर अशा वेळेस चान्स तयार होऊ शकतो. ज्यांची प्रतीक्षा सूचीमध्ये नाव आहे तर त्यांचं सुद्धा मनपूर्वक स्वागत करतोय. आणि सरळ सरळ आपण येऊया आपल्या पेजवर, कोणत्या कॅटेगरीसाठी कुठपर्यंत कट ऑफ गेलेला आहे त्याला आपल्याला बघणे आहे. थोडं याला झूम करून घेत आहे म्हणजे व्यवस्थित दिसेल कदाचित. चला, अराखीव सर्वसाधारण म्हणजे ओपन जनरल, ज्यामध्ये टोटल 25 जागा भरायच्या होत्या, त्यापैकी 12 जागा ओपन जनरलच्या, अंशकालीनचा 6 आणि 7 रोजंदारी मजदुरांचा. यामध्ये ऋषिकेश झांजुर्णे याने 112 गुण लेखीमध्ये घेतलेत आणि 80 गुण, 80 पैकी 80 गुण, 80 पैकी 80 गुण त्याने ग्राउंडवर घेतले आहेत, तर 192 हा टॉप मोस्ट आहे बरं का. सर्वात हायेस्ट मार्क आतापर्यंत घेणारा जर कुठला विद्यार्थी असेल तर तो आहे ऋषिकेश झांजुर्णे. यांनी आतापर्यंत जितके जिल्ह्यामध्ये जे गुण मिळाले आहेत त्याच्यापैकी सर्वात जास्त गुण 200 पैकी 192 गुण त्याने मिळवलेले आहेत, तर त्याचं तर मनपूर्वक स्वागत. शिवाय 80 पैकी 80 ग्राउंडवर, 80 पैकी 80 ग्राउंडवर दुसऱ्या नंबरवरही मिळत आहे कुमार पवार. कुमार पवार याने सुद्धा 184 गुण घेऊन, 184 गुण घेऊन सेकंड नंबरवर आले. टोटल 25 जागा भरायच्या होत्या. सर्वांचे नावं न बोलता सर्वांचं स्वागत तर आहेच. तर सर्वात शेवटी जी ओपनची लिस्ट क्लोज झाली आहे ती बघा 168 वर झाली. ओपनची लिस्ट 168 वर क्लोज झाली आहे. आपल्याला या लेक्चरमध्ये किंवा या व्हिडिओमध्ये यालाच फोकस करायचं आहे की कुठल्या कॅटेगरीची लिस्ट की कोणत्या मार्कवर क्लोज झालेली आहे, कुठे क्लोज झालेली आहे. त्यानंतर त्यांसाठी प्रतीक्षा यादी पण दिलेली आहे बरं का. प्रतीक्षा यादीसाठी 8 विद्यार्थ्यांची नावं दिलेली आहेत आणि 166 ते 162 पर्यंत ज्यांना गुण आहेत ते प्रतीक्षा यादीसाठी आहेत, तर त्यांचं पण समोर निवड होण्याची चान्स आहे. त्यानंतर अराखीव महिलामध्ये एकूण 22 पद भरायचे होते, त्यापैकी 180 गुण घेऊन अश्लेषा मंगाले, अश्लेषा 100 गुण तिने घेतले लेखीमध्ये, 80 पैकी 80 गुण तिने ग्राउंडवर घेतले, तर टोटल 180 झाले. तुम्हाला पहिले 4 दिसत असतील ना, 80 80 80 80, बघा महिलांनी पहिल्या 4 नंतर समोर खाली जर उतरले पुन्हा 80 80 दिसतंय, म्हणजे 80 गुण घेणारे काही विद्यार्थी बोलायचे ना 80 पैकी 80 गुण सर कुणीच घेऊ शकत नाही. केव्हा ज्यावेळेस जाहिरात आली होती त्यावेळेस त्यांना मी सांगू इच्छितो, त्यांना तेव्हा पण बोललो होतो की असतात 1000 पैकी 8-10 मुलं विद्यार्थी तरी असतातच जे 80 पैकी 80 गुण घेतात, तर त्यांनी घेतलेले आहे. त्यांचं पण मनपूर्वक स्वागत की 22 पदे भरायची होती महिलांची आणि महिलांची लिस्ट किती गुणावर क्लोज झाली, तर सर्वात शेवटचा 22 नंबरचा अराखीवमध्ये 164 गुणांवर महिलांची लिस्ट क्लोज झालेली आहे. त्याशिवाय 7-8 नावे वेटिंग लिस्टसाठी आहे, वेटिंग लिस्ट जे 158 पर्यंत आहे, 158 पर्यंत. चला समोर जाऊया पुन्हा. अराखीव खेळाडू ज्याच्यासाठी फक्त 4 जागा होत्या अराखीव खेळाडू, त्यापैकी 164 गुण घेऊन विवेक मोरे याने पहिला नंबर पटकावला आहे. शिवाय 160 वर ही लिस्ट क्लोज झालेली आहे आणि 4 विद्यार्थी तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेत. <coughs> खाली जर गेलं तर अराखीव माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन ज्याच्यासाठी 11 जागा, तब्बल 11 जागा माजी सैनिकांसाठी होत्या, त्यापैकी 148 गुण घेऊन प्रशांत अलदार यांनी सर्वात पहिला 148 गुण घेऊन क्रमांक आणला आहे. शिवाय माजी सैनिकांची लिस्ट 127 वर क्लोज झालेली आहे बरं का. 127 हा क्लोजिंग आपल्याला महत्वाचा फोकस करायचा आहे, किती गुणांवर क्लोज झालाय कोणत्या कॅटेगरीचं. समोर 4 नावं तुम्हाला प्रतीक्षा यादीसाठी सुद्धा दिसतंय. समोर जर गेलं तर अराखीव पदवीधर अंशकालीन कर्मचारी ज्यासाठी एकच जागा होती, एकच जागा होती आणि एकूण 7 जागा होत्या बरं का यासाठी लक्षात घ्या. अराखीव पदवीधर अंशकालीन कर्मचारी मीन्स पार्ट टाइम वाल्यांसाठी एकूण 7 जागा होत्या, त्यापैकी फक्त त्यांना एकच उमेदवार मिळालाय आणि तो उमेदवार बघा 83 गुणांवर फक्त टोटल 78 गुण त्याला मिळाले लेखीमध्ये आणि फक्त 5 गुण ग्राउंडवर आणि 83 गुण त्याला मिळालेले आहेत आणि 83 गुणांवर त्याची निवड झालेली आहे. प्रमोद कदम म्हणून नाव.
प्रमोद कदम. बाकीचे कॅन्डिडेट्स त्यांना मिळालेले नाही आहेत. शिवाय प्रतीक्षा यादीसाठी सुद्धा उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे प्रतीक्षा यादी निरंक दाखवली आहे. एकूण जागा होत्या 7, त्यापैकी एकच जागा, एकच कॅन्डिडेट त्यांना मिळाला आहे. बाकीचे 6 जागा त्यांना मिळालेल्या नाही आहेत, तर त्या निरंक आहेत, त्या रिकाम्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. चला समोर येऊया. अराखीव भूकंपग्रस्त अर्थक्वेक अफेक्टेड जे असतील, एकच जागा होती, ती 154 गुणावर क्लोज झालेली आहे. विजय कराडे. शिवाय 2 नावं तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेतच. पुन्हा प्रकल्पग्रस्त 4 जागा होत्या, 168 टॉपमोस्ट आहे आणि 156 वर क्लोज झालेली आहे प्रकल्पग्रस्त, ओपनची प्रकल्पग्रस्त. त्यानंतर 4 विद्यार्थी पुन्हा वेटिंगवर आहेतच. Home guard, open home guard 4 जागा होत्या, 170 टॉपमोस्ट आहे आणि 162 वर होमगार्डची लिस्ट क्लोज झालेली आहे. शिवाय 4 वेटिंगवर दाखवत आहे तिथे. खाली जर गेलं पुन्हा खाली, चला EWS वर येऊया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल <coughs> घटक सर्वसाधारण जनरलमध्ये टोटल 3 + 3 + 3 एकूण 9 पदे भरायची होती आणि 176 टॉप मोस्ट आहे. 176 आशिष पाटील मेल कॅन्डिडेट आहे EWS चा, 176 गुण मिळाले आहेत आणि 8 जागा, सॉरी 9 जागा, त्यामध्ये 164 वर EWS ची लिस्ट क्लोज झालेली आहे EWS mail कॅन्डिडेटची. त्याशिवाय 5-6 नावं तुम्हाला वेटिंगवर दिसत आहेत. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या miss EWS female 8 जागा होत्या, 162 टॉप मोस्ट आहे निकिता चालक 162 आणि ही लिस्ट क्लोज झाली आहे 158 वर. EWS महिलांची 158 वर. समोर प्रतीक्षा यादीमध्ये 4 नावं पुन्हा तुम्हाला दिसत आहेतच. पुन्हा EWS खेळाडू स्पोर्ट्स पर्सन, तर ती एकच जागा होती आणि एक जागा 158 वर क्लोज झाली आहे अनिकेत चव्हाण याचं नाव. 2 नावं तुम्हाला पुन्हा प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेतच. खाली जर गेलं तर EWS ex serviceman 4 जागा होत्या, 126 टॉप मोस्ट आहे आणि 123 वर क्लोज झालेली आहे. शिवाय 4 जागा पुन्हा वेटिंग लिस्टवर तुम्हाला दिसत आहेत. आपल्याला कुठे क्लोज झाली आहे, कोणत्या कॅटेगरीसाठी गुण किती क्लोजिंग किती आहे त्यालाच फोकस करायचा आहे. पुन्हा EWS earthquake affected means भूकंपग्रस्त एकच जागा होती, 150 गुण घेऊन सतीश वीर याचं सिलेक्शन झालेलं आहे. शिवाय 2 जागा वेटिंगवर दिसत आहेतच. चला समोर येऊया. EWS प्रकल्पग्रस्तासाठी एकच जागा होती जी 154 वर जागा भरलेली आहे, 154 आणि तो आहे सचिन पवार. 2 जागा तुम्हाला वेटिंगवर दिसत आहेतच. समोर जर गेलं तर EWS home guard, होमगार्डसाठी एकच जागा होती जी 160 वर क्लोजिंग झालेली आहे, 160 आणि अमोल खोपर्डे म्हणून असं त्याचं नाव आहे. 2 जागा वेटिंग लिस्टवर तुम्हाला दिसत आहेत. समोर जर गेलं तर चला SBC ला येऊ. आता ओपन झाले EWS झाला SBC सर्वसाधारण टोटल 4 गुण, सॉरी टोटल 4 पदे भरायचे होते, ज्यामध्ये 164 टॉपमोस्ट सुशांत छोटे त्याला 164 गुण मिळाले आहेत आणि सर्वात शेवटी 141 गुण घेऊन असे 141 वर क्लोजिंग आलेली आहे SBC mail, बरं का, SBC mail तर 141 ही क्लोजिंग आहे. शिवाय 4 कॅन्डिडेट तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेत. त्यानंतर SBC महिला फक्त 2च जागा होत्या, 139 गुण घेऊन श्रेया दाहोत्रे हिने जागा मिळाली आहे आणि दुसऱ्या नंबरवर 138 म्हणजे 138 वर क्लोज झालेली आहे शालिनी कोहडे. शिवाय 3 जागा तुम्हाला दिसत आहेत वेटिंग लिस्टसाठी. पुन्हा SBC मध्ये माजी सैनिक ज्यांच्यासाठी एकूण 1 जागा होती आणि 84 वर भरली होती, कितीवर? 84, 84 फक्त, ज्यामध्ये 74 गुण लेखीमध्ये आणि 10 गुण फक्त ग्राउंडवर घेतले आहेत आणि एकच जागा होती, ती जागा त्यांना मिळाली आहे भरमन्ना कोली, विठ्ठल कोली यांना. चला समोर पुन्हा SBC मध्ये, सॉरी OBC वर येऊ. आता OBCचा कट ऑफ बघूया. OBC मध्ये टोटल 27 जागा भरायच्या होत्या, त्यापैकी सर्वात टॉपमोस्ट 174, 174 गुण घेऊन कोण आहे? गणेश लहाने याला ती जागा मिळाली आहे सर्वात टॉपमोस्ट. आणि त्या 27 जागामध्ये कट ऑफ मी सर्वात शेवटी, सर्वात शेवटचे गुण दिसत आहेत तुम्हाला 160, म्हणजे पुरुष या वर्गामध्ये 160 वर क्लोज झालेली आहे OBC ची लिस्ट कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बाकीचे तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेत. शिवाय OBC महिलांची लिस्ट बघूया बरं. सर्वात टॉपमोस्ट 162, 162 गुण घेऊन काजल शुक्ला हिला जागा मिळाली आहे सर्वात वर आणि टोटल 21 पदे होती, 21 महिलांसाठी. तर सर्वात शेवटी लिस्ट कुठे क्लोज झाली आहे तर 152 वर क्लोजिंग आलेली आहे. OBC महिलांची लिस्ट जी आहे ती 152 वर क्लोज झालेली आहे. चांगला मोठा कट ऑफ लागला आहे बरं का यामध्ये महिलांसाठी. शिवाय प्रतीक्षा यादीमध्ये तुम्हाला नावं दिसत असतीलच. समोर जर पुन्हा गेलं तर OBC sports कोट्यातून 3 जागा होत्या, ज्यामध्ये 146, 146 आणि 142 वर लिस्ट क्लोज झालेली आहे असं म्हणता येईल. 3 जागा पुन्हा तुम्हाला वेटिंगवर दिसत आहेत. समोर जर बघितलं तर OBC माजी सैनिक खूप साऱ्या जागा होत्या, 10 जागा OBC माजी सैनिक. आणि सर्वात हायेस्ट बघा 122 वर आहे सर्वात हायेस्ट माजी सैनिक एक्स सर्व्हिसमॅन आणि त्यांचं नाव आहे अमर जाधव, यांना 122 गुण मिळाले, 122. आणि सर्वात शेवटी या 10 जागांपैकी सर्वात शेवटी 108 वर लिस्ट क्लोज झालेली आहे. 108 गुण घेऊन, 108 गुण घेऊन <clears throat> ही लिस्ट क्लोज झाली आहे. म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन OBC 108 वर क्लोजिंग लागली आहे असं म्हणायला हरकत नाही.
त्यानंतर काही 5 नावं तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये सापडत आहेत. त्यानंतर OBC भूकंपग्रस्त एकच जागा होती, ती मिळाली 135 गुण घेऊन कुणाला? शुभम पाटीलला. शिवाय 2 जागा पुन्हा वेटिंगवर दिसत आहेत. समोर जर गेलं तर OBC प्रकल्पग्रस्त प्रोजेक्ट अफेक्टेड, जिथे 3 जागा होत्या, 150 टॉपमोस्ट आहे, त्यानंतर 145 आणि मग 142 म्हणजे प्रकल्पग्रस्त यांचा कट ऑफ जो आहे 142 वर क्लोज झालेला आहे. शिवाय 3 नावं तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये सापडत आहेत. समोर जर गेलं तर OBC मध्ये होमगार्ड, जिथे 3 जागा होत्या होमगार्ड, 152 गुण घेऊन रवींद्र कुमार याला ती जागा मिळाली आहे टॉपमोस्ट आणि 146 वर लिस्ट क्लोज झालेली आहे OBC होमगार्डची. शिवाय 3 जागा तुम्हाला वेटिंगवर मिळत आहेत. चला त्यानंतर <coughs> NTD general total 2 जागा होत्या NTDच्या, 156 आणि 154, म्हणजे 154 वर लिस्ट क्लोज झालेली आहे. अक्षय जायभाय आणि भाग्यश्री बांगर फिमेल कॅन्डिडेट आहे, या दोघांना त्या जागा 2 ओपन याच्यामधून NTD मधून जनरलमधून मिळाल्या आहेत. त्यानंतर वेटिंगवर पण काही दिसत आहेत. त्यानंतर NTD महिला 2 जागा होत्या, 2 जागा, तर ते 158 आणि 158 दोघांनी पण सारखे गुण घेतले आहेत. प्रियंका मालवे आणि अश्विनी केतन या दोघांना पण त्या 158च्या जागा मिळालेल्या आहेत. शिवाय 3 महिला उमेदवार वेटिंगवर दिसत आहेत. समोर NTD ex serviceman एकच जागा होती, 122 वर क्लोज झाली आहे, एकच जागा 122 वर क्लोज झाली आहे, 2 उमेदवार वेटिंगवर आहेत. शिवाय मग NTC ला येऊया. NTC general total एकूण 3 पदे होते, 168 गुण घेऊन समाधान मंचरे यांचं सिलेक्शन झालं आहे. शिवाय 166 आणि 164 या दोघांचं पण निवड झालेली आहे, जिथे 164 वर लिस्ट क्लोज झाली आहे. शिवाय 3 जागा वेटिंगवर आहेत. समोर जर गेलं तर पुन्हा NTC महिला एकूण 4 जागा होत्या, NTC महिला 162 गुण घेऊन वर्षा लावते हिचं सिलेक्शन झालेलं आहे. शिवाय ही लिस्ट क्लोज झाली 158 वर, 158 NTC महिलांची लिस्ट 158 वर क्लोज झाली आहे. म्हणजे हे क्लोजिंग का सांगतोय तुम्हाला, क्लोजिंग कशासाठी की समोर तुमचं छत्रपती संभाजीनगर, ठाणे जिल्हा आणि नागपूर वनवृत्त यांचे निकाल घोषित व्हायचे आहे, तर तुम्हाला एक अंदाज येईल की त्यांचे कट ऑफ कुठपर्यंत जाऊ शकतात. तर 4 वेटिंगवर दिसत आहे तिथे. पुन्हा जर खाली गेलं तर NTC स्पोर्ट्समध्ये एकच जागा होती, 156 ती जागा भरली आहे अभिषेक कोळेकर यांनी, 2 जागा वेटिंगवर आहेत. शिवाय समोर जर गेलं तर NTC ex serviceman त्यांच्यासाठी 2 जागा होत्या, 127 आणि 127 दोघांनी सारखे गुण घेतले आणि प्रभाकर ढेकले आणि सुनील शिसाड या दोघांचं सिलेक्शन झालं आहे. शिवाय 3 जागा वेटिंगवर सापडत आहेत. खाली जर पुन्हा गेलं तर NTC प्रकल्पग्रस्त 152 वरती जागा भरली आहे, एकच जागा होती आणि ती भरली आहे निलेश लांबोर यांनी, 2 जागा वेटिंगवर आहेत.
समोर जर पुन्हा बघितलं तर NTC home guard, होमगार्डसाठी एकच जागा होती जी 168 इतके गुण घेऊन होमगार्डमध्ये राम मोटे यांचं सिलेक्शन झालंय. दोन जागा शिल्लक आहेत वेटिंगसाठी. त्यानंतर NTB वर येऊया. NTB सर्वसाधारण टोटल 3 जागा होत्या NTBच्या. 162 गुण घेऊन संकल्प जाधव याचं सिलेक्शन झालंय. शिवाय 154 वर ही लिस्ट क्लोज होते. 154 वर ही लिस्ट क्लोज झाली आहे, म्हणजे NTB ची लिस्ट क्लोज झाली 154 वर असं म्हणता येईल. त्यानंतर महिलामध्ये NTB महिला टोटल 4 जागा होत्या. 164 गुण घेऊन मनीषा गिरी गोसावीचं सिलेक्शन झालं आहे आणि महिलांची लिस्ट 150 वर क्लोज झालेली आहे असं म्हणता येईल. NTB महिलांची लिस्ट 150 वर, शिवाय 4 जागा वेटिंगवर सापडत आहेत. समोर NTB sports कोट्यातून एक जागा होती, 136 गुण घेऊन अनिल परदेश भाई यांना ती जागा मिळालेली आहे 136 गुण घेऊन. 2 जागा वेटिंगवर आहेत. समोर जर गेलं पुन्हा NTB माजी सैनिकसाठी 2 जागा होत्या जे 112 आणि 110 गुण भरण्यात 10 गुण घेऊन भरण्यात आलेल्या आहेत. शिवाय 3 जागा वेटिंगवर आहेत. गणेश वंजारी यांना 112 गुण मिळाले आणि दशरथ चिटे यांना 110 गुण मिळाले. या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे एक्स सर्व्हिसमॅन मध्ये. समोर जर बघितलं तर NTB project affected प्रकल्पग्रस्त एकच जागा होती जी भरली 132 गुण घेऊन विलास शिंदे या नावाने. शिवाय 2 जागा वेटिंगवर आहेत. चला पुन्हा समोर जर गेलं तर NTB होमगार्डसाठी एकच जागा होती, 140 गुण घेऊन ती जागा भरली आहे मंगेश मादिलवाड यांनी. शिवाय 2 जागा वेटिंगवर आहेत. समोर ठाणे, नागपूर काय कट ऑफ लागू शकतो तुम्हाला अंदाज येईल. इथे आता विजेवर येऊ. विजे विमुक्त जाती टोटल 2 पोस्ट होत्या, 147 गुण घेऊन कोमल जाधव तिला ती पहिली सीट मिळाली आहे फिमेल कॅन्डिडेट, आणि 146 गुण घेऊन हर्षदा पटोले, दोन्ही फिमेल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे 146 वर क्लोज झालेली आहे असं म्हणता येईल. शिवाय 3 जागा फिमेल कॅन्डिडेटच्याच तुम्हाला दिसत आहेत तिथे <clears throat> वेटिंगवर. मग विजे फिमेलसाठी हे एक्स्ट्रा ते जनरलमधून आल्या होत्या फिमेल. आता यामध्ये 160 गुण घेऊन पूनम गुजले आणि 148 गुण घेऊन ललिता चव्हाण या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे 148 वर विजे महिलांची लिस्ट क्लोज झालेली आहे. 3 जागा पुन्हा तुम्हाला वेटिंगवर दिसत आहेत. समोर <coughs> एक्स सर्व्हिसमॅन विजे 123 गुण घेऊन पवार दुर्गप्पा यांचं सिलेक्शन झालेलं आहे. एकच जागा होती, 2 जागा तुम्हाला वेटिंगवर सापडत आहे तिथे. समोर अनुसूचित जमाती म्हणजे ST, ST मध्ये STचा कट ऑफ बघूया. एकूण 6 जागा होत्या. एकूण 6 जागा ओपन जनरलमध्ये 174 गुण घेऊन रोहिदास पाडवले यांचं सिलेक्शन झाले. शिवाय त्याने 80 गुण सुद्धा घेतलेले आहेत, 80 पैकी 80. आणि त्या 6 जागांपैकी सर्वात शेवटी मिळते तुम्हाला 154 गुण, म्हणजे 154 गुणावर STची लिस्ट क्लोज झालेली आहे. 4 जागा तुम्हाला वेटिंगवर दिसत आहेत. त्यानंतर पुन्हा ST महिला, ST महिलामध्ये 5 जागा होत्या. 156 गुण घेऊन महिलांपैकी उज्ज्वला पवार हिची निवड झाली आहे. आणि शेवटी सर्वात शेवटी 148 गुण दिसत आहेत, 148 म्हणजे ST महिला, ST महिलांचा कट ऑफ किती आला आहे 148 शेवटची. शिवाय 5 जागा पुन्हा तुम्हाला वेटिंगमध्ये मिळत आहेत. समोर जर गेलं तर ST मध्ये खेळाडू, ST female खेळाडू 146 वर ही जागा भरलेली आहे, पवन तर्फे. त्यानंतर 2 जागा तुम्हाला प्रतीक्षा यादीमध्ये दिसत आहेत. समोर ST प्रकल्पग्रस्त 150 गुण घेऊन, 150 गुण घेऊन प्रभू काडे याला ती जागा मिळाली आहे. 2 कॅन्डिडेट वेटिंगवर आहेत. चला समोर बघूया. अनुसूचित जमाती म्हणजे ST home guard, होमगार्डला एक जागा होती. 160 गुण घेऊन राजकुमार रिठे यांना ती जागा मिळाली आहे. 2 जागा प्रतीक्षा यादीमध्ये शिल्लक आहेत. चला अनुसूचित जातीवर येऊ. SC अनुसूचित जाती, ज्यामध्ये <clears throat> 9 जागा सर्वसाधारण होत्या, 9 जागा, त्यामध्ये 162 गुण घेऊन दत्ता होनमाने याला सर्वात हायेस्ट 162 गुण मिळाले आहेत. आणि सर्वात शेवटी 149 म्हणजे SC जनरलची लिस्ट 149 वर क्लोज झाली आहे असं म्हणता येईल. यावरून अंदाज येईल तुम्हाला की समोर ठाणे नागपूरचा कुठपर्यंत जाऊ शकतो. वेटिंगसाठी 5 कॅन्डिडेट दिलेत. त्यानंतर SC female महिलांसाठी एकूण 8 जागा होत्या, त्यापैकी 158 गुण घेऊन वैशाली कांबळे हिचं सर्वात वरच्या याच्यावर सिलेक्शन झालेलं आहे. शिवाय सर्वात शेवटचं दिसतंय तुम्हाला 148, 148, 148 वर SC महिलांचा कट ऑफ 148 वर क्लोज झाला आहे. 4 जागा तुम्हाला वेटिंगमध्ये दिसत आहेत. समोर जर गेलं तर खेळाडू स्पोर्ट्स पर्सन SC पैकी 146 गुण घेऊन अनिकेत देशमुख याचं सिलेक्शन झालेलं आहे. 2 जागा वेटिंगवर आहेत. शिवाय SC ex serviceman 4 जागा होत्या SC ex serviceman, ज्यामध्ये 107 गुण घेऊन, 107 गुण घेऊन <coughs> देवेंद्र पवार यांची निवड झाली. आणि शेवटी चौथी जागा जर बघत असाल तर 84 गुणावर भरली आहे, 84, 84 गुणावर ती जागा भरलेली आहे. म्हणजे अशा 4 जागा भरल्या आहेत. म्हणजे एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ किती गेला इथे? एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ गेला आहे 84 गुणांचा.
तर समोरही ठाणे किंवा नागपूर किंवा छत्रपती संभाजीनगर यांचे रिझल्ट डिक्लेअर होणे शिल्लक आहेत. तर एक्स सर्व्हिसमॅनसाठी ज्यांना कमी जास्त जर गुण असतील तर त्यांनी चिंता करण्याची गरज नाही, सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहेत असं म्हणायला हरकत नाही. 4 जागा वेटिंगवर आहेत. चला त्यानंतर भूकंपग्रस्त SC 154 एकच जागा होती, 154 घेऊन अविनाश गवळी याला ती जागा मिळाली आहे. 2 जागा वेटिंगसाठी शिल्लक आहेत. पुन्हा SC project affected प्रकल्पग्रस्त 129, फक्त 129 वर कट ऑफ लागला आहे बरं का. कोण आहे? विकास इंगोले, एकच जागा होती ती त्याला मिळाली आहे. 2 जागा वेटिंगवर आहेत. समोर पुन्हा जाऊ home guard, SC home guard 142 वर कट ऑफ लागलेला आहे. अजय कांबळे, 2 जागा वेटिंगवर आहेत. पुन्हा जर खाली गेलं तर चला आता ऑर्फनची लिस्ट बघूया. हे सर्व कॅटेगरी झाले आहेत बरं का. आता राहिले आहेत orphan, institutional or non institutional, तो कट ऑफ कुठपर्यंत गेलेला आहे. चला ऑर्फन, इन्स्टिट्यूशनल ऑर्फन <coughs> एकूण एकच पद होतं आणि ती जागा मिळाली 152 गुणांवर. कुणाला? महेश कांबळे याला. अभिनंदन त्यांचं ऑर्फनचं. शिवाय 2 जागा तुम्हाला दिसत आहेत वेटिंगवर, 2 जागा वेटिंगवर दिसत आहेत. चैतन्य भोंडवे आणि अक्षय गाडगे ज्यांना 126 आणि 114 गुण आहेत, हे 2 जागा वेटिंगवर आहेत. पण महेश कांबळे यांचं सिलेक्शन झालेलं आहे ऑर्फनमधून. त्यानंतर <clears throat> non institutional ऑर्फनमध्ये सुद्धा एकच जागा होती आणि ती जागा भरली 156 गुण घेऊन आरती मुसडे, फिमेल कॅन्डिडेट आहे आणि खूप खूप अभिनंदन आरतीचं की एक ऑर्फन म्हणून जर तिची निवड झालेली असेल तर खरंच अभिनंदन करण्यायोग्य आहे. आणि शिवाय 2 जागा ओमकार आणि सुनील क्षीरसागर 130 गुण आणि 124 गुण यांना आहेत, हे वेटिंगवर आहेत, वेटिंगवाल्यांचे पण चान्सेस आहेत. आणि इथे ही लिस्ट क्लोज होतं, ही निवड यादी इथे क्लोज झालेली आहे, ज्यामध्ये निवड झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांचं तर मनपूर्वक अभिनंदन, शिवाय ज्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन. आणि यानुसार एक तुम्हाला अंदाज आता वर्तवण्यात येणार आहे. फक्त 3 जिल्हा शिल्लक आहेत, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि ठाणे वनवृत्त यांची निवड याद्या आणि प्रतीक्षा सूची यायची आहे. <clears throat> तर आपण इथे फोकस केलं की कट ऑफ कुठपर्यंत गेलेला आहे प्रत्येक कॅटेगरीचा, ओपन पासून तर SC पर्यंत, शिवाय ऑर्फनचा पण कट ऑफ, एक्स सर्व्हिसमॅन, खेळाडू सर्वांचे कट ऑफ आपण बघितलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला एक अंदाज येऊ शकतो की जर तुम्ही ठाणे वनवृत्त किंवा नागपूर वनवृत्त किंवा छत्रपती संभाजीनगर वनवृत्तामध्ये टाकला असेल तर तो कट ऑफ कुठपर्यंत जाऊ शकतो.
राईट. मित्रांनो, तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत हे तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये सांगता येईल किंवा काही चान्स तयार होऊ शकतो का याबद्दलही आपल्याला चर्चा करता येईल. शिवाय जितके ज्यांची ज्यांची निवड झाली आहे त्यांना तर शुभेच्छा मी ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्यांनी सुद्धा जर हा व्हिडिओ बघत असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करावं की सर आमचं सिलेक्शन झालेलं आहे, आमचं नाव इथे या यादीमध्ये आलेलं आहे. आणि ज्यांचे ज्यांचे सर्वांचे सिलेक्शन झालेले आहेत त्यांना भविष्याच्या शुभकामना मी इथूनच देत आहे. शिवाय 25 किलोमीटर पुरुष उमेदवार आणि 16 किलोमीटर महिला उमेदवार 9 तारखेला आहे. 9 तारखेला सकाळी 6 वाजता तुम्हाला उपस्थित राहणे, ती चूक करू नका. अबसेंट राहण्याची चूक करू नका, कारण अबसेंट जर असाल तुम्ही किंवा ती <clears throat> त्याला फिटनेस टेस्ट म्हणतात, ती <clears throat> fitness taste जर तुम्ही क्रॅक करू शकले नाही तर कदाचित तुमची जी निवड झाली ती रद्द करण्यात येईल आणि मग तुमची निवड रद्द झाली तर वेटिंगवाल्यांना चान्स पुरवण्यात येईल तिथे. तर मित्रांनो, माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत तर नेहमी राहतीलच. तुम्ही जितकेही माझा व्हिडिओ बघतायत, तुमच्या सर्वांचं सिलेक्शन या 2024 संपण्याच्या पूर्वी व्हायला पाहिजे असं मनापासून माझ्या शुभेच्छा तुमच्यासोबत राहतीलच, राईट. तर मित्रांनो, तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक नक्की करा, कमेंट सेक्शनमध्ये कमेंट तुम्हाला करता येईल. शिवाय तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करता येईल. मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हाला लवकरच भेट करेल. तोपर्यंत all of you be happy and keep smiling always. Thank you so much. Thank you.